हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आत्ता आहे अधिक महिना आणि या अधिक महिन्यातला उद्याच्याला प्रदोष आहे. आज ekadashi आणि उद्याच्याला pradoshvrat आहे. तर आपल्याला काही शिवशंकराची पूजा करायची आहे, भोलेनाथांची काही सेवा करायची आहे. तर उद्याच्याला भरपूर लेडीज pradoshvrat हे करत असतात, कारण pradoshvrat केल्याने कधीही कशाचीही कमी पडत नाही. म्हणजे काय की आपल्याला कसलीही अडीअडचणी येत नाहीत, प्रत्येक काम आपले अगदी सोप्या पद्धतीने इझिली होऊन जातात. आणि तर आपल्याला जर समजा उद्या pradoshvrat धरायचं असेल तर नक्की धरावं, सुरुवात करावी. व जरी pradoshvrat नाही धरला तर आपल्याला शिवांची काही विशेष सेवा करायची आहे. तर उद्याच्याला आपल्याला साध्या पाण्याने अगदी अभिषेक घालून नंतर पंचामृताने अभिषेक घालून आपल्याला स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे, पिंड पुसून घ्यायची आहे व विभूत आपल्याला त्यांना लावायचं आहे, चंदन लावायचं आहे आणि पांढरे सुवासिक फुले आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की नैवेद्यामध्ये तुम्ही साखर टाकून दूध देखील ठेवू शकता. आणि हे झाल्याच्या नंतरून उद्याच्याला आपल्याला शिवलीला अमृताचं अगर तुमच्याकडे पुस्तक असेल तर मोठ्या पुस्तकातून तुम्ही 11वा अध्याय पठण करू शकता किंवा छोट्या एका फक्त अध्यायाचे 11व्या अध्यायाचे शिवलीलामृताचे 11व्या अध्यायाचे आपल्याला छोटं पुस्तक मिळते, ते देखील तुम्ही आणून त्याची पठण करू शकता. आणि आपली घरची पूजा झाल्याच्या नंतरून, वाचून झाल्याच्या नंतरून आपल्याला शिवांच्या मंदिरामध्ये जायचे आहे व जाताना आपल्याला काही विशेष वस्तू घेऊन जायच्या आहेत. तर ते म्हणजे एक तांब्याभर पाणी घेऊन जायचे आहे व एक तांब्याभर पाण्यासंगती थोडेसे मूग घेऊन जायचे आहेत आणि बेलपत्र, शमीपत्र, पांढरा काटेधोत्र्याचे जे फूल असते ते आपल्याला घेऊन जायचे आहे. आणि या पद्धतीने आपल्याला हे सामान घेऊन जाऊन पूजा करायची आहे. तर पूजाला जायच्या वेळेस, मंदिरात जायच्या वेळेस व घरीही पूजा करताना आपल्या अंगावरती पांढरे वस्त्र असतील याची काळजी घ्यावी. म्हणजे थोडे तरी त्या वस्त्रामध्ये पांढरे पाहिजे याची काळजी घ्यावी. आणि आपण घरच्या मंदिरामध्ये सकाळीच पूजा करणार आहोत, अभिषेक वगैरे सर्व काही पोथी वाचन वगैरे सकाळीच करणार आहोत. आणि ज्यावेळेस बाहेर मंदिरात पूजा करण्यासाठी जाऊ त्यावेळेस मात्र प्रदोष काळामध्ये जायचे आहे. प्रदोष काळ म्हणजे की संध्याकाळी सूर्य मावळल्याच्या नंतरून व अंधार होण्याच्या आधी, तर या टायमाला आपल्याला पूजा करायची आहे. तर सर्वांनी या सेवेचा उद्या नक्की लाभ घ्यावा. त्याचबरोबर वरील व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.